नमस्कार, मी मनुश्री पाटील. Shreshth Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतो निवडणुका जसजशा तोंडावर येतात तसतशी चर्चा सुरू होते, ती म्हणजे जातीनिहाय जनगणनेची. एकीकडे आपण बघतो भारतीय जनता पक्ष कुठेतरी जातीनिहाय जनगणनेसाठी विरोधात असताना दुसरीकडे काँग्रेस मात्र राहुल गांधी प्रकर्षाने जातीनिहाय जनगणना व्हावी म्हणून ती लावून धरतात. पण मुळात काँग्रेसचा काय हेतू आहे आपण थेट जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आकाश जाधव, काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते आपल्याबरोबर आहे. तुमचं स्वागत आहे Shreshth Maharashtraमध्ये.
धन्यवाद.
आकाशची चर्चा खूप होते निवडणुका नेहमी जवळ आली की जातीनिहाय जनगणना व्हावी म्हणून, पण एकेकाळी विरोधात असणारी काँग्रेस अचानक जातीय जनगणनेची आता मागणी करते, का बरं? काय नेमकी मेख आहे याच्यामध्ये?
नाही, मुळात एकेकाळी जनगणनेला काँग्रेसचा विरोध होता हाच स्टेटमेंट चुकीचा आहे. याची पार्श्वभूमी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. नाईन्टीन थर्टी वनमध्ये जेव्हा ब्रिटिशकालीन जनगणना झाली आणि सर्वप्रथम स्वातंत्र्य झाल्यानंतर नाईन्टीन फिफ्टी वनमध्ये जेव्हा जनगणना झाली त्यावेळेस देश स्वातंत्र्य झाला होता आणि त्यावेळेसचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बी आर आंबेडकर आणि त्यावेळेसचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अशी एक संविधान सभेमध्ये चर्चेमध्ये नाईन्टीन फिफ्टीमध्ये चर्चा केली की ज्या पद्धतीनं देश चालला आहे त्या पद्धतीने जर ज्या प्रकारचा तिथे जात जातीय दंगल झाल्या होत्या, बऱ्याच काही धार धार्मिक गोष्टी झाल्या होत्या, म्हणजे स्वातंत्र्यता एवढी सोपी पद्धतीने आपल्याला मिळाली नाही, पूर्ण देश हाहाकारातून गेला होता, फाळणी झाली होती, विभाजन झालं होतं. तर त्या परिस्थितीमध्ये परत जात हा संदर्भ देऊन जर लोकांपुढे गेलो तर कुठेतरी एक चुकीचं मेसेज जाईल. त्या उद्देशाने सरदार पटेलने एकोणीसशे पन्नासमध्ये जनगणनेपूर्वीच डिक्लेअर केलं की आम्ही जात हा प्रकार ठेवणार नाही जनगणनेमध्ये, परंतु एस सी एस टी हा जो भाग आहे याचं इन्क्लुजन आम्ही करू. कारण की पुणा पॅक्टमध्ये नाईन्टीन थर्टी टूमध्ये बी आर आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये एक समझोता समझोता झाला होता. त्या समझोतानुसार संविधान सभेमध्ये किंवा संविधानामध्ये तरतूद केली होती की पॉलिटिकल रिप्रेझेंटेशन यांना मिळालं पाहिजे एस सी आणि एस टीला. त्याच्या काय सामाजिक परिस्थिती, मनुस्मृती, मनुवादी ज्या व्यवस्था आपली वर्णव्यवस्था होती त्याच्यामध्ये त्यांना रिप्रेझेंटेशन कुठेच मिळालं नव्हतं. तर कुठेतरी ते मिळ मिळण्याबाबत निर्णय झाला होता आणि त्याला संविधानिक तरतुदी केली होती. तर आर्टिकल थ्री थर्टी तर सोशल बॅकवर्डनेससाठी नंतर आलं, पण त्यावेळेसच्या तरतुदीनुसार ते त्याचं इन्क्लुजन केलं एस सी एस टीचं. पण जो इतर मागासवर्गीय आहे, ओबीसी आहे, त्यांचं इन्क्लुजन केलं नव्हतं. याची पार्श्वभूमी ही आहे मुळामध्ये, याला चुकीच्या पद्धतीनं घेतलं जातं. दुसरी गोष्ट महत्त्वाची काय आहे की पंडित नेहरूंनी ता त्यावेळेसचा जो एक दुसरा संदर्भ मी आपल्याला देईल की स्टेट ऑफ मद्रास वर्सेस चंपकम दुरई राजन यांचं नाईन्टीन फिफ्टी वनमध्ये ते सुप्रीम कोर्टात गेले होते की त्यांचं म्हणणं होतं की there is no any clear evidence in constitution about reservation. तर सुप्रीम कोर्टनी ते निर्णय दिला होता. सुप्रीम कोर्टनी सांगितलं की यस, कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्याचं प्रावधान नाही आहे, स्पष्टता नाही आहे रिझर्वेशनबद्दल, नाही एस सी एस टीबद्दल आहे, नाही काही आहे. जरी सोशल पॉलिटिकल रिझर्वेशन तुम्ही सांगत आहात तर त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टनी तशी डायरेक्शन दिले होते. मग पंडित नेहरूंनी हे विचार केले की बुवा हे तर सगळ्यात मोठं हे आहे, म्हणजे कुठेतरी याला अमेंडमेंट करणं गरजेचं आहे. तर त्यावेळेस पंडित नेहरूंनी सर्वप्रथम फर्स्ट अमेंडमेंट केलं मॅम काँग्रेसनी. फर्स्ट अमेंडमेंट करून आर्टिकल फोर्टीन चारचा निर्माण केलं आणि त्याच्यामध्ये सोशल म्हणजे एस सी एस टी असेल, ओबीसी असेल, सगळ्यांना इकॉनॉमिक आणि एम्प्लॉयमेंट आणि एज्युकेशनल याचे राईट्स दिले त्या अमेंडमेंटनुसार.
हं.
दुसरी गोष्ट, चंपकम दुरई केस झाल्यानंतर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये काकासाहेब कालेलकर आपल्याला माहीत असेल, त्यावेळेसचा म्हणजे बॅकवर्ड क्लाससाठी सगळ्यात मोठा पहिला कमिशन त्यांनी स्थापन केला.
हो. हं.
काकासाहेब कालेलकर कमिशन स्थापन झाल्यानंतर नाईन्टीन फिफ्टी थ्रीमध्ये दोन वर्ष तो त्या कमिशननी पूर्ण भारतभर त्याची अवलोकन केलं, त्यांचं हे केलं. जेव्हा सबमिशन केलं रिपोर्ट, त्याच्यामध्ये अकरा सदस्य होते. अकरा सदस्यामध्ये पाच सदस्यांनी डिसेंट नोट दिलं आणि पाच सदस्यांनी इनडिसेंट नोट दिलं, असहमती होती.
हं.
आणि दस्तूर खुद जे कमिशनचे अध्यक्ष होते काकासाहेब कालेलकर यांनी राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपतीला प्रेझेंट करताना स्वतः असहमती दाखवली. सहा पाचनं तो कुठेतरी असहमतीच्या याच्यामध्ये तो काकासाहेब कालेलकर रिकमेंडेशन गेला सोशल बॅकवर्डनेसमुळे. त्याच्यामुळे पंडित नेहरू परेशान झाले की बाबा याच्यामध्ये कुठेतरी सहमती होतच नाही आहे, मग आपल्याला तर आरक्षण या वर्गांना द्यायचं आहे का? बी आर आंबेडकर आग्रही होते की फार मोठा वर्ग अजूनही आरक्षणापासून वंचित राहिलेला आहे आणि त्यांना कुठेतरी आरक्षण मिळालं पाहिजे. याला नाईन्टीन थर्टी वनचा संदर्भ समजून घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे ब्रिटिशकालीन मी ते मानल जे एच हुटेन वगैरे त्यांनी जो काही सर्वे केला होता त्यावेळेस नाईन्टीन थर्टी वनचा सेन्सेक्स, त्याच्यामध्ये त्यांनी प्रांतवाईज लँग्वेज बेस तर या गोष्टी केल्याच होत्या, परंतु आपल्या व्यवस्थेमध्ये ओबीसी असेल किंवा एस सी असेल, एस टी असेल, याला एक स्पेशल क्रायटेरिया त्यांनी नेमला. त्यावेळेस त्यांनी एस सीचाच एक क्रायटेरिया दिला होता, एस टीचा क्रायटेरिया दिला होता. त्याला क्रायटेरिया देताना काय ठरवलं, जो सोशल बॅकवर्ड आहे, जो जागरो जॉग्राफिकल आयसोलेशनमध्ये राहतो, जो कल्चरल आयसोलेशनमध्ये राहतो, प्रिमेटिव्ह ट्रेड्स आहे.
हं.
आता प्रिमेटिव्ह ट्रेड्स कोण आहे? जे आदिवासी आहे, आदिम जमाती आहेत, हे आयसोलेटेड असतात, ते कल्चरली आयसोलेटेड असतात, जॉग्राफिकली आयसोलेटेड असतात आणि त्यांची एक परंपरा आहे आणि सोशली बॅकवर्ड असतात, मुख्य प्रवाहात येत नाही. आणि अनटचेबल कसं त्यांनी हे केलं, जे जे त्यावेळेस आपल्या मनुस्मृती मनुवादी व्यवस्थेमध्ये, वर्णव्यवस्थेमध्ये एक मोठा वर्ग अनटचेबल होता, सोशल एक्सक्लुजनमध्ये होता, त्यांची एक वेगळी हे केली.
हं.
आणि आपल्या वर्णव्यवस्थेमुळेच कदाचित जो व्यवसाय करणारी जी जमात होती त्यालाच आपण ओबीसी म्हणून, म्हणजे समजा एखादा बागकाम करणार आहे तो माळी झाला, एखादा कुंभार काम करणार आहे म्हणजे मडक्याचं,
नाही, नाही, ही जाती व्यवस्था निर्माण झाली आहे मान्य आहे. पण आता जेव्हा राजकीय जेव्हा गण निवडणुका येतात तेव्हा ह्या जनगणनेला मुळात विरोध होता काँग्रेसचा.
कुठे विरोध होता?
काँग्रेसचा विरोध होता म्हणण्यापेक्षा आता ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय त्या पद्धतीने आपण बघतोय काँग्रेसने सहमती तरी दर्शवली नव्हती ह्या सगळ्यासाठी.
नाही नाही सहमती नाही मॅडम, मी तुम्हाला तेच सांगतोय की सगळ्यात मोठा अचिव्हमेंट अमेंडमेंट, फर्स्ट अमेंडमेंट करून आर्टिकल पंधरा चारचा निर्माण पंडित नेहरूंनी केलं आणि आरक्षणाचे दरवाजे
मग आता बरोबर, पण त्याच्यानंतर झाली नव्हती जातीने जातीने झाली नाही. मग हे तुझं मान्य.
यस दोन हजार अकराला दोन हजार अकराला मनमोहन सिंग सरकारने जातनीय जन जनगणना केली, socio economic and caste census निर्माण केलं.
हां. हं. बरोबर.
ते दोन हजार तेरा पर्यंत चाललं. दोन हजार तेरा नंतर ते प्रत्येक राज्याला त्याचा अभिप्राय घेण्यासाठी गेलं. दोन हजार चौदाला निवडणुकी लागल्या आणि आम्ही या भा मोदी सरकारला दोन हजार चौदा नंतर नेहमी सतत सांगतोय की त्याचं तुम्ही डिक्लेरेशन करा. दोन हजार अकराचं आम्ही जे जातनीय जनगणना काँग्रेसनी केली आहे, मनमोहन सिंग सरकारने केली आहे, त्यांनी सोशो इकॉनॉमिक गोष्टी डाटा त्याच्यातून घेतल्या पण कास्टचा डाटा घेतला नाही.
एक्झॅक्टली. हां.
त्याच्यामुळे आज ओबीसीचा जो राजकारण करणारी भाजपा आहे, इम्पेरिकल डाटा नसल्यामुळे कितीतरी दिवस आरक्षणासाठी आज तुमचा स्थानिक स्वराज्य असेल, प्रत्येक गोष्टीसाठी त्या गोष्टी थांबलेल्या आहेत. तर कुठेतरी ओबीसी हा वर्ग भारतीय जनता पार्टीसाठी फक्त राजनैतिक राहिलेला आहे. त्यांचा वोट बँकचा फायदा हिंदू म्हणून घ्यायचा,
मुळात मग हाच हाच नाही नाही एक्झॅक्टली. मग मुळात हाच प्रश्न आहे की आत्ताच्या काही निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये ओबीसी हा मोठा वर्ग आहे, म्हणजे जवळजवळ पन्नास ते चोपन्न टक्के आरक्षण ओबीसीला आहे. एकट्या ओबीसी म्हणजे त्याच्यामध्ये आता हजारो जाती आहेत, तीन त्यांना सवलती आहेत hundred percent.
आरक्षण नाही आहे त्यांची, त्यांची त्यांना twenty seven twenty seven percent आहे.
मग त्याच्यामध्ये जर आपण बघितलं जो आणि जो वर्ग मोठ्या प्रमाणात भाजपच्या बाजूने उभा राहतो असं बोललं जातं सध्या तरी, म्हणजे किंवा जी पार्श्व आता जो काही डेटा आलेला आहे त्याच्यामध्ये, मग काँग्रेस मुळात अशा प्रकारे जातीय जनगणनेचं का आग्रही मागणी धरते, हा एक बेसिक प्रश्न आहे की कारण जर त्याचा फायदा जर होत असेल भारतीय जनता पक्षाला तर काँग्रेसची का मागणी आहे मुळात?
मुळामध्ये हेच समजून घेणं फार गरजेचं आहे.
हं.
काँग्रेस ही सत्तेसाठी कधीच लढली नाही. या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून या देशामध्ये संविधानाचं रक्षण करणं, संविधान स्थापन करणं, समानता चं हे करणं, सामाजिक न्याय, राजनीतिक न्याय आणि आर्थिक न्याय याची कुठेतरी एक लोकांपर्यंत प्रत्येक स्तरापर्यंत पोचलं पाहिजे, याच्यासाठी आमचे नेते आदरणीय राहुल गांधी आग्रही राहिलेले आहे नेहमी.
हं.
आणि त्यांचं कधीही इलेक्ट्रॉल बेस फायदा काय होतोय याच्यावर राजकारण कधीच काँग्रेस करत नाही किंवा राहुल गांधी करत नाही. राहुल गांधीचं म्हणणं एवढंच आहे की या देशाची एक्झॅक्ट परिस्थिती जातनीय जनगणना केल्यानंतर येईल. It's a X-ray only. हे तुम्हाला कळेल की या देशामध्ये किती टक्के लोक कोणत्या कोणत्या याच्यामध्ये त्यांनी आतापर्यंत साधन संपत्तीचा वाटा त्यांना मिळाला आहे का, त्यांना नोकरीमध्ये त्या प्रकारचं बराबरी मिळालेली आहे का, आर्थिकदृष्ट्या ते किती कमकुवत आहे किंवा किती सक्षम आहे, या सगळ्या गोष्टीचा डाटा आल्यानंतर त्याच्यावर मग आपण एक दूरगामी हे करू आणि त्याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये भावी पिढीला होईल.
बरोबर.
त्याच्यामुळे जातनीय जनगणना ही फार गरजेची आहे आणि जी जी गरजेची गोष्ट आहे ते राहुल गांधी उचलत आहे. आता याचा हिंदुत्वाच्या नावाखाली ओबीसी हा फक्त वोट बँकसाठी मोदी सरकारला किंवा BJP ला लागतो, आतापर्यंतचा जो इतिहास राहिलेला आहे.
पण मग काय वाटतं की भाजप का विरोध करत असेल म्हणून मग?
नाही, भाजपाने आता बघा, भारत जोडो न्याय यात्रेनंतर मोदी सरकार एवढी बॅकफुटवर आली. मी तुम्हाला एक संदर्भ देतो. दोन हजार एकोणीसच्या कॅबिनेट नोटमध्ये त्यांनी डिक्लेअर केलं की बुवा after two thousand eleven two thousand twenty one आम्ही जा का हे सेन्सस करणार, जनगणना करणार.
हं. हो.
आणि त्याच्यामध्ये प्रोव्हिजनही केलं त्यांनी आठ हजार सातशे साठ कोटीचा आणि सांगितलं की बुवा आम्ही एकवीसमध्ये करू, पण कोरोना आला. मग दोन हजार बावीसला त्यांच्याच पक्षाच्या एक खासदार होत्या रक्षाताई निखिल खडसे, एकनाथराव खडसेच्या सूनबाई, त्यांनी पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारलं की बुवा तुम्ही जातनीय जनगणना करणार की फक्त जनगणना करणार.
हं.
मग त्यावेळेस गृहराज्यमंत्री नित्यानंद राय होते, त्यांनी त्याला उत्तर दिले की जातचं आम्ही काही करणार नाही बुवा, तसं सरकारची काही मनशा नाही आहे, पण जनगणना होणार. मग नंतर त्यांनी सुप्रीम कोर्टामध्ये एक ॲफिडेव्हिट दिलं साठ पानाचं, त्याच्यातही सांगितलं की आम्ही जात वगैरे काही करणार नाही. आत्ता दोन हजार चोवीसमध्ये मोदीजीचं स्टेटमेंट आलं की काँग्रेस जातनीय जनगणना मागणारी अर्बन नक्सल आहे. <laughs> त्याच्यामुळे नंतर लगेच आता नऊ एप्रिल दोन हजार पंचवीसला, तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला मोदी सरकार राहुल गांधीच्या याच्यानं घाबरून किंवा राजनैतिक त्याचा फायदा घेण्यासाठी असं डिक्लेअर केलं की नाही नाही आम्ही जातनीय जनगणना करणार. तुम्ही बघि बघितलं असेल, मोदी सरकारने डिक्लेअर केलं आहे. आणि त्यांची मनशा याच्याबाबत मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. आता याची तरतूद किती केली आहे, आठ हजार सातशे करोड रुपये दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी सांगितलं होतं, आता फक्त पाचशे पन्नास कोटीची तरतूद केलेली आहे. आज जर ते सेन्सस करतो म्हणलो आपण तर त्याचे दहा हजार कोटीच्या वर खर्च लागणार आहे. मग आवंटनच नाही आहे तर कुठेतरी तुम्ही डिक्लेअर करून पॉलिटिकल बेनिफिट घ्यायचा हा मोदी सरकारचा आणि भाजपाचा डाव आहे आणि हा डाव काँग्रेस हाणून पाडणार आहे. आणि या मी तुम्हाला सांगतो हा माइलस्टोन ठरणार आहे. मोदी आणि भाजपा यांनी जर ही जनगणना केली नाही तर बिहार इलेक्शन नंतर फार आज आज मॅडम हे बैसाखीवर चाललेले सरकार आहे.
हं.
मोदीजी आज फार घाबरून आहेत,
नाही, नाही, नाही. मो हे सरकार बहुमताने आलंय हे तर मान्य करायला पाहिजे आपण.
बहुमताने आला आहे. पण
नाही, आपण कितीही त्याला टीका केली तर शेवटी आपण बघतो जनमताचा पाठिंबा घेऊन अखेर हे सरकार बसलेलं आहे, हे तर मान्य करायला पाहिजे आपण.
मॅडम आज चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या बैसाखीवर हा सरकार चालते आणि जातनीय बिहारमध्ये सर्वप्रथम जनगणना त्यांनी केली नितीश कुमारने, आम्ही तेलंगणात केली, आता कर्नाटकात होते.
हं. हो.
तर या सगळ्या गोष्टी फार इम्पॅक्ट करणार आहे.
नाही, म्हणूनच मला तुम्हाला हां, हां, हां.
मोदींनी जर याला याच्यात ओबीसीला फक्त वापरण्यासाठी राजनैतिक फायद्यासाठी केला तर हे सरकार शंभर टक्के पडणार. सप्टेंबरमध्ये मी
मुळात हाच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, का असं कोणत्या जोरावर तुम्ही म्हणताय की हे सरकार पडेल जर जातीय जनगणना केली तर?
जातीय जनगणना नाही केली तर पडणार.
हं.
तुम्ही
पण मग जातीय जनगणना जर केली तर अर्थातच त्याचा भारतीय जनता पक्षाला पण फायदा होईल.
भारतीय जनता पक्ष पॉलिटिकली हे करण्यासाठी तर ते तर पहलगामी करतात, पुलवामा करतात, तर त्या फायद्यासाठी ते काही करतात. काँग्रेस फायद्यासाठी काही करत नाही. काँग्रेस हे लोकांना एकशे चाळीस करोड लोकांसाठी, काँग्रेसला सत्ता जनता देणार आहे.
मग फ- काँग्रेसला सत्तेत यायचं नाहीये का मग?
जनता या सगळ्या गोष्टीतून, या सगळ्या जो ट्रॅप या क्रोनी कॅपिटलिझममध्ये आलेला आहे या देशामध्ये, त्या ट्रॅपमधून जनतेला बाहेर काढायचं आहे. दुसरं स्वातंत्र्य युद्ध काँग्रेस लढत आहे. आपण समजून घ्या मॅडम, या देशाला स्वातंत्र्य कोणी मिळवून दिलं तर काँग्रेसने मिळवून दिलं.
नाही नाही आपणही समजून घ्या की ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा आहे, वाढता पाठिंबा किंवा बऱ्यापैकी त्यांना सत्तेत, म्हणजे अगदी तुम्ही खास
कुठे चारशे पार म्हणणारे लोक आज मेजॉरिटी पण नाहीये.
ते तुम्ही खासदारकीचं म्हणतात, पण अगदी महाराष्ट्राचं आता एक उदाहरण, प्रातिनिधिक उदाहरण म्हणून जर घेतलं तर आताचं चित्र खूप वेगळं होतं. अशा पद्धतीने जर भाजपला पाठिंबा मिळत असेल तर काँग्रेस कशा पद्धतीने हा लढा उभारणार आहे हाच मुळात प्रश्न आहे, जो सर्वसामान्य लोकांना पडला आहे.
मॅडम मॅडम काँग्रेस ही जनतेमध्ये जाईल, जनतेचे प्रश्न घेऊन जाईल, जन आंदोलनातूनच काँग्रेस सत्ता मिळवेल.
हम्म.
आम्ही पण कॅपिटलिस्ट लोकांच्या आहारी जाऊन आम्ही सत्ता प्राप्त करू शकतो, पण काँग्रेस आणि आमच्या नेत्याला ते करायचं नाहीये. राहुल गांधी यांचं स्पष्ट म्हणणं आहे, he is very focused and clear about his thought. त्याला विजन आहे, तो या देशाला प्रत्येक वर्ग, या प्रत्येक वर्ग, प्रत्येक समूहाला तो पुढे घेऊन जाण्यासाठी कार्य करतोय, काँग्रेस काम करत आहे आणि आम्ही राहुल गांधीचे कार्यकर्ते म्हणून त्याच दृष्टिकोनातून हे करतोय.
म्हणून तुम्हाला वारंवार हा प्रश्न विचारते की मग काँग्रेसला सत्तेत यायचं नाहीये का?
सत्ता काँग्रेस ठरवून येणार नाही, सत्ता ही जनता आणणार.
हम्म.
आपल्याला लोकशाहीला प्रगल्भ करायचं आहे. लोकशाही लोकांकडून निवडून, to the people, from the people, from to for the people. तर लोकशाहीला आपल्याला जिवंत करण्याचं काम काँग्रेसचं आहे. सत्तेमध्ये येऊन काय करणार? सत्तेमध्ये आज काँग्रेसमध्येच गेलेले जे भ्रष्टाचाराचे आरोप जे लोक करत होते, आज भाजपात जाऊन तेच राज्य करत आहे. तर उद्या तिकडचे लोक पैसेवाले आमच्याकडे येतील आणि तेच राज्य करतील. मग सामाजिक परिवर्तन कुठे होईल, आर्थिक परिवर्तन कुठे होईल, राजनैतिक परिवर्तन कुठे होईल? राहुल गांधीला ते अभिप्रेत आहे की या देशामध्ये मूळ संविधानिक अंमलबजावणी झाली पाहिजे, संविधान लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, त्यांचे अधिकार सामाजिक न्यायाचे तो प्रत्येक स्तरापर्यंत पोचले पाहिजे, राजनैतिक आणि सगळ्यात सेम इन्क्लुजन व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी राहुल गांधी लढत आहे.
पण मग आता प्रश्न, जर जातीय जनगणनेबद्दल आपण बोलतोय आणि आता तुम्हीच बोलताना बोललात की जातीय जनगणना झाली तर निश्चितच भारतीय जनता पक्षाला सुद्धा फायदा होईल. मग असं असताना मग काँग्रेस का मागणी करताय मग?
हे बघा, काँग्रेसला फायदा होईल की BJP ला फायदा होईल नाही, पण या देशाच्या शोषित वंचित ओबीसींना निश्चितपणे फायदा होणार आहे आणि याच्यासाठी काँग्रेस आग्रही आहे.
मुळात कसा फायदा होईल पण मग?
हे बघा, आज ओबीसी जो काही रिप्रेझेंटेशन घेतोय तो, काँग्रेस दोन बाजू घेऊन चालत आहे.
हं.
जातनीय जनगणनाची मागणी आमची आहे, दुसरी मागणी आमची आहे की जी आरक्षणाची मर्यादा आहे ती पन्नास टक्केची, त्याला कुठेतरी आपल्याला बगल द्यावी लागेल.
हं.
त्याला मूळ संदर्भ आहे त्याला मध्ये मला वाटते M R Balaji versus state of Mysore, त्याच्यामध्ये सर्वप्रथम सुप्रीम कोर्टने निर्णय दिला होता की पन्नास टक्केच्या वर ती मर्यादा गेली नाही पाहिजे. जेव्हा मंडल कमिशन लागू झालं नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये, तर इंदिरा साहनी केसमध्ये पण रिपीट सुप्रीम कोर्टने सांगितले की पन्नास टक्केची मर्यादा पुढे गेलेली नाही पाहिजे.
हं.
परंतु संविधानामध्ये पन्नास टक्के मर्यादेबाबत कुठंच तरतूद नाही आहे. आता मी तुम्हाला उदाहरण देईल, तामिळनाडूमध्ये सिक्स्टी नाईन पर्सेंट रिझर्वेशन आहे.
त्याच जोरावर महाराष्ट्र सुद्धा मागत होता तेव्हा.
जयललिता जयललिता त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान नरसिंहराव होते.
हं.
त्यांनी काय केलं, शेड्यूल नाईनमध्ये त्याचं इन्क्लुजन केलं. आता शेड्यूल नाईन काय आहे?
हं.
शेड्यूल नाईनला सुप्रीम कोर्ट चॅलेंज नाही करू शकत होतं, पण मधल्या काळामध्ये तेही जजमेंट दिलं, त्याच्यावर येतो मी. आता त्या याच्यामध्ये काय होतं, जमीनदारी व्यवस्थेला हे करण्यासाठी टू सिक्स्टी एट प्रकारचे पंडित नेहरूंनी त्यावेळेस कायदे आणले शेड्यूल नाईनमध्ये, ज्याला चॅलेंज करता येत नव्हतं. मग त्याच्यासाठी शेड्यूल नाईनमध्ये टाकून ते हे करण्यात आलं. आता आता महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा फार मोठा मुद्दा, राजकीय राजनैतिक मुद्दा होता, आहे आणि पुढेही राहणार आहे, येणाऱ्या काळातही तो उठेल. या सगळ्या गोष्टीचं सोल्युशन कुठे आहे, तर ते पन्नास टक्केच्या मर्यादेमध्ये आहे. आता याच्यामध्ये ई डब्ल्यू एस यांनी आता संशोधन संशोधन केलं, अमेंडमेंट आणलं कोणी, एकशे तीनवी घटना दुरुस्ती मोदी सरकारने केली आणि ई डब्ल्यू डब्ल्यू एसचं आरक्षण त्यांनी मिळवून घेतलं.
हं.
त्याच प्रकारचं आपल्याला कुठेतरी घटना दुरुस्ती करून ही आर आरक्षणाची मर्यादा जी आहे ती वाढवावी लागेल.
आता ते कायद्याच्या कचाट्यात बरचसं आता अडकलेलं आहे खरं तर हे सगळ्या घटना.
काय कायद्याचा कचाटा कुठं आहे? ज्या दिवशी मेजॉरिटी येईल काँग्रेसची, काँग्रेस दुसऱ्या दिवशी ती मर्यादा उचलेल. आम्ही तेलंगणामध्ये अशी उठवत आहोत, जिथे लागू केली आम्ही तिथे आम्ही आम्ही स्टेटमध्ये उठवत आहोत आणि आम्ही ते देण्याचा प्रयत्न जनतेला ते डिलिव्हर करत आहोत. आम्ही जातीय जनगणनाही केली तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्येही आम्ही केली. तर ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे काँग्रेस ते डिलिव्हर करत आहे.
पण मग ह्या सगळ्यामध्ये मुळात प्रश्न येतो की या सगळ्याचा म्हणजे जातीय जनगणना झाल्यानंतर तुम्ही म्हणता काँग्रेसला फायदा होईल किंवा काँग्रेस त्या पद्धतीने पावलं उचलायला सुरुवात होईल, पण मुळात सर्वसामान्य जनतेला ह्याचा सगळ्याचा कसा फायदा होईल असं तुम्हाला वाटतं?
मॅडम मला एक सांगा, प्रत्येक माणसाला जर कळेल की त्याची स्थिती काय, त्याला कुठे तो अडलाय, तर त्याला एज्युकेशनल आज काय आहे, काँग्रेसनी बऱ्याच काही गोष्टी केलेल्या आहेत.
हं.
काँग्रेस सरकारने या सत्तर वर्षाच्या कार कारकिर्दीमध्ये जे काही संविधानिक बेनिफिट लोकांना देण्याचा प्रयत्न काँग्रेसनी केला तेवढा कोणीच केलेला नाही. एज्युकेशनल राईट्स त्यांनी दिलेत. आर्टिकल पंधराच्या पंधरा पाचमध्ये दोन हजार सहामध्ये त्यांनी अजून एक अमेंडमेंट केलं मनमोहन सिंगनी, आणि त्यानुसार जे प्रायव्हेट सेक्टर आहेत किंवा गव्हर्नमेंटच्या जे काही प्रायव्हेट इन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट केलं. I I T I एममध्ये ओबीसींना आरक्षण दिला.
नाही नाही हे सगळं मान्य आहे, पण जर जातीय जनगणना झाली तर एकीकडे राजकीय फायद्याचा विचार केला जातोय, काँग्रेस असो भारतीय जनता पक्ष, या सगळ्यामध्ये सर्वसामान्य माणसाला काय फायदा होईल असं वाटतं?
हे सर्वसामान्य फायद्यांना हे सगळ्या पॉलिसीज डिलिव्हर होईल. आज प्रत्येक माणसाला त्यांच्या अधिकारापर्यंत पोहोचत नाही ना. तुम्हाला वाटतंय का आज सेक्रेटरी ट्रायबलचे किती आहेत, किती पर्सेंट आहे? वन पर्सेंटही नाही. त्यांची जर जातीने आपण हे बघितलं तर सेवन पर्सेंटच्या वर आहेत ते. म्हणजे आज सातशे पासष्ट जाती आजच्या सेंट्रल लिस्टमध्ये आहेत, एक हजार पासष्ट जाती शेड्यूल कास्टमध्ये आहेत. त्यांना तो रिप्रेझेंटेशन मिळतोय का? तर मिळ तुमच्या मीडियामध्ये काय काय परिस्थिती आहे? जर ह्याचा डाटा येईल ना मॅडम, की प्रत्येक कॉप कॉर्पोरेट सेक्टरमध्ये असेल, मेडिकल सेक्टरमध्ये असेल, प्रत्येक सेक्टरमध्ये यांचं एक्झॅक्ट रिप्रेझेंटेशन काय आहे, यांना तो अधिकार मिळत आहे का? आता कॉ गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर्स भरपूर काम करतात, एक एक पर्टिक्युलर जात पर्टिक्युलर वर्गच त्याच्यात काम करतो. काय या देशाचे हे लोक नाही, यांना अधिकार नाही? मग यांनाही त्या गोष्टी बिझनेसमध्ये म्हणा, प्रायव्हेट सेक्टरमध्ये म्हणा, त्या संधी मिळायला पाहिजेत. तर हे डाटा आल्यानंतर हे निश्चित त्यांना नवीन द्वार उघडतील आणि एक मोठी अर्थक्रांती होईल.
हं.
जातनीय जनगणना ही एवढी सोपी बाब नाही. या देशामध्ये एक मोठी अर्थक्रांती आणण्याचा एक मला वाटतं एक सुरुवात राहील ती. आणि it's just x ray.
पण मग आता भारतीय जनता पक्षाकडनं आता ज्या पद्धतीने आपण बघतो मोदी सरकारने सुद्धा आता उल्लेख केलेला आहे की जातीय जनगणना व्हावी. जर आता आगामी दोन हजार एकोणतीस इलेक्शन असेल, त्या निवडणुकीच्या आधी जर जातीय जनगणना झाली तर काँग्रेस त्या सगळ्याचा कशा प्रकारे उपयोग करून घेईल, काय वाटतं? काँग्रेसची रणनीती काय असेल?
काँग्रेस उपयोग करून घेण्याचा काँग्रेसचा कुठं प्रश्न येतो मॅडम? जनतेला उपयोग, ओबीसी वर्गाला उपयोग,
म्हणूनच तुम्हाला हा प्रश्न विचारते मी, कशा पद्धतीने जनतेमध्ये पोहोचेल?
जनतेमध्ये ह्या गोष्टी आम्ही घेऊन चाललोय, जनतेला जागृत करतोय. जनताच ह्या गोष्टीची मागणी तीव्रतेने करेल, त्याला घाबरूनच मोदीजी सेन्सेक्स करून जातीय सेन्सेक्स करतील. जे काही डिक्लेरेशन केलंय, जे राहुल गांधींनी चार हजार दोनशे किलोमीटर चालवून जे देशाभरामध्ये जे का एक हे आणलं होतं, वादळ आणलं होतं, जनतेमध्ये जागृती आणली होती, त्याला घाबरूनच केलेलं आहे. आज बिहारमध्ये जो ज्या प्रचंड प्रमाणात प्रतिसाद राहुल गांधींना मिळतोय, आता तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये याचं हे दिसतील, रिझल्ट दिसतीलच. तर याचा फायदा काँग्रेस घेणार न घेणार हा राजनैतिक बाब आहे. ज्या प्रकारची इथे इलेक्ट्रल पॉलिटिक्स चालू आहे, तुम्ही समजू शकता की हरियाणामध्ये काय झालं, महाराष्ट्रामध्ये काय झालं, फ्री बीजच्या योजना, ज्या प्रकारच्या त्या काही सरकारी यंत्रणेचा दुरुपयोग. तर निवडणूक निकाल हा वेगळा भाग आहे, पण या देशामध्ये लोकांसाठी लढणारा माणूस हा राहुल गांधी आहे आणि तो तो काम करतोय, काँग्रेस ती काम करत आहे.
पण तरीही आजही असे आरोप होतात, विरोधी पक्ष तितका सक्षम नाहीये, हे असे वारंवार आरोप केले जातात. काय कारण असेल मग ते?
मॅडम, विरोधी
मग कुठेतरी विरोधी पक्ष जनतेमध्ये पोहोचायला कमी पडतोय?
विरोधी पक्षाचं हे बघा, तीन काळे कायदे आणले शेतीचे, वापस घेतले. कोरोनाबाबत सगळ्यात अगोदर कोणी हे केलं, अवगत केलं या देशाला, राहुल गांधींनी केलं. या देशामध्ये राहुल गांधी ज्या प्रकारे विजन देतो, हे मोदी मुळामध्ये काय आहे, आमचा नेता जो आहे तो एम एम फीला डबल ग्रॅज्युएट आहे.
नाही नाही हे सगळं मान्य आहे, पण हे सगळं मान्य आहे, पण हे सुद्धा मान्य केलं पाहिजे, आता आता ज्या पद्धतीने प्रतिमा निर्माण केली जाते त्यामुळे सुद्धा कुठेतरी काँग्रेसला तोटा निर तोटा झालेला आहे की ज्या पद्धतीने टीका होते काँग्रेसवर, म्हणजे अगदी आता जरी पंतप्रधान मोदी जरी उभे राहिले तरी ते नेहरू नेहरूंपासून टीका सुरू करतात. मग ह्या सगळ्या प्रतिमेचं कुठेतरी डागाळली जाते असं नाही का वाटत? किंवा ही प्रतिमा बदलण्याचं मोठं आव्हान आता काँग्रेसकडे असं नाही का वाटत मग?
प्रतिमा हे बघा, खोटं हे खोटं असतं, सत्य हे सत्य असतं, सत्याला वेळ लागतं, फक्त एवढं आहे.
हम्म
पण सत्य बद सत्यता बदलणार आहे का? आता मुळामध्ये माहिती आहे का, मंडल कमिशनच्या अगोदर सुद्धा पंडित नेहरूंनी काय केले, तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देतो. ह्या सो आर्टिकल पंधरा चार नंतर आर्टिकल सोळा चार नुसार त्यांनी तीनशे तीस तीनशे बत्तीस या आर्टिकल नुसार या राज्याला अधिकार दिले आणि राज्यांनी महाराष्ट्रामध्ये व्ही डी देशमुख आयोग स्थापन झाला. व्ही डी देशमुख आयोगानंतर वसंतराव नाईक प्रदीर्घ काळ या राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यांनी डी एन टीला एकोणीसशे बासष्टमध्ये आरक्षण दिलं मॅडम, याच्यातल्या मोठ्या वर्गाला आरक्षण दिलं.
हम्म
त्याच प्रकारे बिहारमध्ये मुंगेरीलाल आयोग स्थापन झालं, मुंगेरीलाल आयोगाने तिथे हे केलं. बक्षी आयोग स्थापन झालं गुजरात गुजरातमध्ये जे एन असे बरेच अकरा राज्य काँग्रेसचे होते ज्या ठिकाणी आयोग वेगळे वेगळे स्थापन होऊन एक मोठ्या ओबीसी घटकाला आरक्षण काँग्रेसनी नेहरूमुळे मिळालं, लालबहादूर शास्त्रीमुळे मिळालं, इंदिराजीमुळे मिळालं येणाऱ्या काळामध्ये. तर या सगळ्या गोष्टी आज त्याचा फायदा यांना झालेलाच आहे एक मोठ्या वर्गाला. आणि आज जातीय जनगणना झाल्यानंतर या वर्गासाठीच आपण काँग्रेस लढतीये ना. सरकार कोणासाठी असते? सरकार ही जनतेसाठी असते.
ॲक्च्युली तुम्ही तुमचा मुद्दा प्रखरपणे मांडता हे माझ्या लक्षात येत आहे. वेळ कमी आहे, एक शेवटचा तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारते. एकीकडे आर्थिक आरक्षण द्यावं म्हणून मागणी केली जाताना असताना एकीकडे असाही मोठा वर्ग आहे की सगळं आरक्षण संपून कुठेतरी आर्थिक दुर्बल घटाला घटकाला किंवा अर्थ आर्थिक आरक्षण द्यावं अशी मागणी केली जात असताना जातीनिहाय आरक्षणाची खरंच गरज आहे का मग?
मॅडम, याला एकमेव कारण आहे या देशाच्या चार हजार वर्षाचा इतिहास. कुठेतरी या देशामध्ये एक वर्णव्यवस्था होती हे मान्यच करावं लागेल. आणि एक मोठ्या वर्गाला, सत्तर टक्के या देशाच्या एक मोठ्या समूहाला त्या व्यवस्थेमुळे मुख्य प्रवाहाच्या बाहेर ठेवण्यात आलं.
तो नाद त्या त्यांच्यावर
नाही, पण त्याच्यामध्ये सुद्धा कालावधी होता. आता पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा पुन्हा तीच मागणी करायची का अशी सुद्धा चर्चा होते.
आता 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 मला एक सांगा, आज एकशे
आणि जर दोन्ही पक्ष म्हणजे भाजप असो किंवा काँग्रेस असो, दोन्ही आर जातीनिहाय आरक्षणाची मागणी करत असेल तर मग जो हा जो वर्ग आहे की सगळं आरक्षण समोर कुठेतरी आर्थिक आरक्षण द्यावं.
ई ई डब्ल्यू एस दिलंय ना मॅडम, एकशे तीनवी घटना दुरुस्ती करून दहा टक्के E W S economic weaker सेक्शनला आरक्षण दिलेलं आहे, मिळत आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे यांना यांना दूर करण्याचा किंवा यांच्यावर अन्याय करण्याचा, आणि उलट हे जनगणना झाल्यानंतर यांचंही पिक्चर क्लिअर होईल ना, ओपन लोकांचंही पिक्चर क्लिअर होईल, जे आरक्षित आरक्षणाच्या याच्या खाली येत नाही पण त्यांची परिस्थिती सम समा समाजात येईल, त्यांचंही इन्क्लुजन होऊ शकतो.
नाही नाही हम्म.
आज वेगळे वेगळे महामंडळ, महाराष्ट्रामध्ये ब्राह्मण समाजासाठी महामंडळ निर्माण झालं, देवेंद्रजीने केलं, त्याला बेस आहे ना, कॉन्स्टिट्युशनल बेस आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी डिलिव्हर करता येतात. कसं तुम्हाला प्रॅक्टिकली त्या गोष्टीचा एक्झॅक्ट चित्र माहीत राहिला, याच्यासाठीच ही जनगणना आणि जातनीय जनगणना आवश्यक आहे.
निश्चित तुम्ही तुमचा मुद्दा मांडला. काँग्रेसने आग्रही मागणी केलेली आहे आणि तर मोदींनी सुद्धा ती लावून धरली असं सुद्धा काँग्रेसचं म्हणणं आहे.
लावून धरली नाही, त्यांनी डिक्लेअर केलंय.
पण आता प्रत्यक्षात मुळात जातीनिहाय जनगणना कधी होते हाच म सर्वसामान्यांच्या मनातला प्रश्न आहे. आणि अर्थातच एकीकडे काँग्रेस असो किंवा भारतीय जनता पक्ष असो, दोन्ही राजकीय फायदा घेताना सर्वसामान्यांपर्यंत त्याचा कितपत फायदा होतो हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. काँग्रेसची बाजू खरंच लावून धरल्याबद्दल, तुमचा मुद्दा मांडल्याबद्दल तुमचे आभार. श्रेष्ठ महाराष्ट्रामध्ये असे वेगवेगळे चर्चा सुरूच ठेवणार आहोत, पण इथेच थांबूया. पाहत राहा Shreshth Maharashtra.